नमस्कार, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. दादा, आज एक प्रेक्षक लढत झाली, राजा आणि गोट्याची गाडी विजय झालेली आहे, तर त्याच्याबद्दल सांगा ना, कशी गाडी झाली आणि काय सांगाल?
चांगली गाडी पळाली, गाडी कंटिन्यू गुलालच आहे. तीन चार अड्ड्याला जोड नाही झाला आज, आज पण वाटत नव्हतं जोड होईल, पण अं, चांगली गाडी पळाली.
हा, दादा, आज अ, तुम्ही हरग्रामचा अड्डा निवडला आणि कुठेतरी तुम्हाला एक गुलाल झालेला आहे आणि समोरची गाडी देखील एक अ, चांगल्या प्रकारे धावते, तर अ, मनामध्ये काय होतं तुमच्या?
काय नाही, अं, आपल्या बैलांच्यावर विश्वास आहे आपल्याला. आप- गोट्याबाई राजा शेठ, आपली गाडी चांगलीच पळते.
अ, नियोजन अ, कोणी केलं होतं आजचं आणि कसं काय म्हणजे तुम्ही निवडली का तीच गाडी खेळायची त्यांच्या विरुद्ध?
नियोजन आमचंच असतंय, मी असतंय, आमचा ऑगी असतंय, आम्ही दोघंच नियोजन करतो.
आणि आजच्या अ, गाडीवरती ड्रायव्हर वगैरे कोण होता आणि सुट्टी मेकर कोण होता, काय सांगाल?
गा गाडीवरती ड्रायव्हर आमचा आत्तम असतोय वाकडीवाला, आत्तम दादा वाकडी, आणि दुसरा म्हणजे समीर लोणवलीचा.
अ, दादा, मी नेहमीच इथे म्हणजे या हरिग्रामच्या अड्ड्यावरती आवर्जून येत असता शरद किल्लाडी आणि तुम्हाला हा मैदान अ, लक्की देखील आहेत. जेव्हा जेव्हा तुम्ही येता तेव्हा या मैदानामध्ये गुलाल घेऊन जातात.
चांगली पाठी आहे, शॉर्ट पाठी आणि अं, थोडं उतरण आहे, त्याच्यामुळे बैलांना आमच्या स्पीड जास्त मिळतं पळायला. आणि आमचा बकासूर अड्डा गाजवून ठेवलेला आहे, सगळ्या पब्लिकला माहिती आहे. आता सध्या वय झाल्यामुळे स्टॉप केले त्याला, पण कधी कधी गरज लागली तर त्याला पण काढतो आम्ही बाहेर.
दादा, नेहमीच अ, बकासूरला मैदाने गाजवताना बघितले आहे आपण आणि आता कुठेतरी येणार राजा आणि गोट्याबाई त्याच पावला पावल अ, टाकून अ, गुलाल घेतात, तर अ, पुढचं भविष्य काय आहे यांच्याकडून अपेक्षित?
नक्कीच अं, चांगलाच भविष्य आहे. गोट्या तर काही चांगलाच आहे आणि आता राजा तर चांगला नवीन नवीन तयार झाला. आमच्या बकासूरनी त्याला पूर्णपणे ट्रेन केलाय.
दादा, प- बहुतेक ठिकाणी आहे ना प्रत्येकाच्या जवळ खिल्लार किंवा म्हैसुरी जातीचे बैल आहेत, पण तुमच्याकडे एक अ, गावठी बैलांना घेऊन तुम्ही एक अ, नाद करता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आमच्या काकाला जाम आवड आहे गावठी बैलांची. आमचं काका आहेत ना, यांना जाम आवड आहे का गावठी बैलांची.
हां
त्यांची गावठी बैल त्यांच्यासाठी, त्यांच्या जो घराला जाम गावठी बैल अं, लागतो.
दादा, आता पुढचं नियोजन वगैरे कुठे असेल आणि कोणत्या पैरामध्ये असेल आणि काय सांगाल कोणत्या मैदानावरती?
न- गाडी आमची घरचीच पलते, ग- पैरे काही चालूच असतात. आता दोन पैरे आलेत नवीन, आता त्या दोन गाड्या जमवायच्या परत.
हा, दादा, आज अ, तुम्ही ड डबल शर्यत करणार होता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
डबल करायची होती, पण आता पैरे आले एवढा लांबून, त्यांना पण बैल दिला पाहिजे म्हणून.
होईल का शर्यत?
हा, आता बघू, जमेल, प्रयत्न करू.
आणि तुम्हाला मित्रपरिवारांच्या बद्दल काय वाटतं, म्हणजे कशा प्रकारे ते सपोर्ट करतात आणि काय सांगाल त्यांच्याबद्दल?
मित्रपरिवार काय चांगलाच आहे आमचा, पूर्ण गावाचा सपोर्ट असतोय. पूर्ण आमच्या गावामध्ये पूर्ण चाळीस पन्नास बैल आहेत, पूर्ण मु- पूर्ण सपोर्ट म्हणजे चांगला असा विचारला कोण सांगतात, पूर्णपणे मदत असते गावाची.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.